भोंदूबाबांपासून सावधान, श्री बाळूमामा देवालय ट्रस्टचे भाविकांना आवाहन, देणगी केवळ आदमापूर मंदिरातच द्या. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सद्गुरू श्री बाळूमामा देवालय आदमापूर ट्रस्टकडून भाविकांसाठी महत्त्वाचे आवाहन करण्यात आले आहे. बाळूमामा यांचा कोणताही वारस अथवा वंशज नसून त्यांनी आपला सर्व कारभार आदमापूर येथील देवालयाच्या स्वाधीन केला आहे. या ठिकाणावरूनच देवालयाचा सर्व विकास कार्य व बकऱ्यांची सेवा नियमितपणे पार पडत आहे. मात्र अलीकडे काही बेरोजगार व्यक्ती स्वतःला भोंदूबाबा घोषित करून श्री बाळूमामांच्या भक्तांना भ्रमात टाकत आहेत व त्यांच्याकडून फसवणूक करून देणग्या गोळा करत असल्याचे निदर्शनास आले आहे. यावर ट्रस्टने आक्षेप घेत स्पष्ट केले आहे की कोणत्याही प्रकारची देणगी फक्त आणि फक्त आदमापूर येथील मंदिरात प्रत्यक्षरित्या द्यावी. ऑनलाईन, फोन कॉल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून पैसे मागितले जात असतील तर अशा व्यक्तींना देणगी देऊ नये, असे आवाहन करण्यात आले आहे. देणगीबरोबरच काही भक्तांना प्रापंचिक अडचणी असल्यास त्यांनी श्री बाळूमामा बकऱ्यांच्या तळावर येऊन सेवा करावी, असेही ट्रस्टने सांगितले आहे. सद्गुरू बाळूमामांच्या नावाचा गैरवापर करणाऱ्यांविरोधात लवकरच कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती श्री संत बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूरचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांनी दिली. भाविकांनी अशा फसवणुकीपासून जागरूक राहावे आणि देवालयाच्या अधिकृत सूचना लक्षात घेऊनच श्रद्धा व्यक्त करावी, असे आवाहनही त्यांनी केले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
नमस्कार, मी श्री लक्ष्मण बाबूराव होडगे, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय, सूचित करतो की लाखो भाविक श्रद्धास्थान असणाऱ्या देवावतारी श्री बाळूमामाचे कोणीही वारस अथवा वंशज नाही आहे. त्यांनी आपला सर्व कारभार श्री बाळूमामा देवालय आदमापूर यांच्यावर स्वाधीन केला आहे. त्यामुळे तेथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा सांभाळ सुरू आहे. मात्र हल्ली काही बेरोजगार लोक भोंदूबाबांकडून, भक्ताकडून गैरसमज पसरवून भक्ताकडून पैसे देणगी घेत असल्याचे आमचे निदर्शनास आले आहे. यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची असेल त्यांनी आदमापूर येथे येऊनच रीतसर द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर त्यांनी बाळूमामाच्या बकऱ्याच्या तळावर जाऊन सेवा करावी. या निवेदनाद्वारे सर्वांना या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करीत आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.